रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या दरवाजामध्ये डोअर मॅट कसं टाकावं. घराच्या प्रवेशद्वाराजवळ पायपुसणे ठेवलेले असते. घरात प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणे अपेक्षित असते. या पायपुसणीमुळे घरात केवळ धुळीला घाणीला प्रतिबंध होते असे नाही, तर त्यामुळे घराबाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यासही प्रतिबंध होते. पूर्वीच्या काळी बाहेरून येणाऱ्यांसाठी अंगणात पाय धुण्याची व्यवस्था असे. आजही मंदिरात जाताना पाय धुवून आत प्रवेश करा अशी सूचना आढळते. या सूचनेचा संबंध केवळ स्वच्छतेशी नाही, तर मानसिक आरोग्याशी देखील आहे. घराबाहेर आपण नाना विविध अनुभव घेतो. त्यात राग, लोभ, क्रोध, द्वेषाची भावना अधिक असते. या भावनेसह घरात प्रवेश केला असता घरचे वातावरण गढूळ होऊ शकते. म्हणून प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्याने थेट मेंदूपर्यंत संवेदना पोहोचतात आणि मनातील भावनांवर नियंत्रण मिळून घरात प्रवेश केला जातो. त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता अबाधित राहत असते. मात्र आत्ताच्या वसाहतीत अंगण आणि अशा व्यवस्था ठेवणे कठीण, म्हणून त्याला पर्याय असतो पायपुसणीचा. दिसायला केवळ कपड्याचा तुकडा असलेले हे फडके आपले भाग्य कसे पालटते ते पाहू. यासाठी वास्तुशास्त्राने केलेल्या सूचना पुढीलप्रमाणे बघणार आहोत. घराच्या मुख्य दरवाजाशी अंथरलेले पायपुसणे हलक्या हिरव्या रंगाचे असावे, मात्र काळ्या किंवा गडद रंगाचे असू नये. रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झाले पाहिजे, यासाठी फिकट रंगाचा वापर करावा. पायपुसणी वरचेवर बदलावी. तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने हिताचे असते. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही. घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पायपुसण्याखाली तुरटी ठेवावी. तुरटी पाण्यात फिरवली असता जसे पाणी शुद्ध होते, तसे पायपुसण्याखाली तुरटी ठेवली असता घरातील वातावरण स्वच्छ, शांत आणि सकारात्मक राहते. त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशांचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकून राहतो. कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कपड्यात बांधून पायपुसणीच्या खाली ठेवा. कापरामुळे वातावरण शुद्धी होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात. ज्या घरात कलह कमी होतात तिथे लक्ष्मी दीर्घकाल मुक्काम करते. घराचा उंबरठा तुटला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा. त्याला भेग पडलेली असणे अशुभ मानले जाते. उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसणे टाकावे असे वास्तुशास्त्र सांगते. या छोट्याशा पण उपयुक्त टिप्स फॉलो केल्या असता आर्थिक गणिते सुधारतील आणि वास्तू आनंदी होईल हे नक्की. व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.